नमस्कार मंडळी, आता अमेरिकेमध्ये मुलांच्या शाळा सुरू व्हायला काहीच दिवस बाकी आहेत. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की कुठेतरी 2-3 दिवस ट्रिपला जाऊयात. आता आमच्या सगळ्यांच्या आवडतीचं ठिकाण आणि त्यातल्या त्यात जवळ म्हणजे pocono mountains, की जिथे आम्ही भरपूर वेळा गेलेलो आहे तरी पण आम्हाला कधीच कंटाळा येत नाही. मग तिथेच जायचं ठरलं आणि फायनली आम्ही निघालो. आणि यावेळेला पण आम्ही Airbnb book केलं. यावेळेला आई पण आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला गाडी पण वेगळी घ्यायला लागणार होती. म्हणून आम्ही जसं Airbnbवरनं आपण घरं बुक करतो तसंच हे स्क्रीनवर दिसतंय ते टुरो नावाचं ॲप आहे, त्याच्यावरनं गाडी बुक केली. आता कार रेंटल तर तशा भरपूर आहेत, एव्हिस, एंटरप्राइज, पण हे जे टुरो ॲप आहे त्याच्यावरनं जर तुम्ही गाडी बुक केली तर ती तुम्हाला बऱ्यापैकी स्वस्तात पडते. कारण जसं Airbnbमध्ये घरं स्वतःची आपल्याला भाड्याने देता येतात, तसंच इथे आपली स्वतःची कारही भाड्याने देता येते, त्याच्यासाठी हे ॲप आहे. तर त्यावरून आम्ही हुंडाई पॅलिसेड ही गाडी बुक केली होती. ही गाडी तशी स्पेशियस आहे, पण आमच्या केसमध्ये कारला असल्यामुळे आम्हाला ही पण गाडी थोडीशी लहान पडली. पण आमचं सामान तसं फार काही नव्हतं, त्यामुळे तसं ॲडजस्ट झालं. आणि बाकीच्या रेंटल कंपन्यांपेक्षा टुरोवरनं आम्ही बुक केल्यामुळे ही स्वस्तातही आम्हाला मिळाली. ही गाडी आम्ही 3 दिवसासाठी भाड्याने घेतली होती. जाता जाता पटीदारला थांबलो, काही सामान घेतलं आणि त्याचबरोबर मलाई कुल्फी घेतली आणि ती खात खात निघालो. बाहेर वातावरणही खूप छान होतं. आता ऑगस्ट महिना असल्यामुळे बऱ्यापैकी उन्हाचा तडाखा कमी झालेला आहे आणि मस्त असं प्लेझेंट वेदर व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि अमेरिकेमध्ये रस्ते खूप चांगले असल्यामुळे तसा प्रवास अगदी तुम्ही 10 तास जरी केला तरी जाणवत नाही. आमचा तर काय 2 तासाचा प्रवास होता आणि आम्ही पोकोनो माउंटन्सला चाललेलो आहेत. माउंटन्स म्हटल्यानंतर सगळा डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल की दोन्ही बाजूनी रस्त्याच्या ग्रीनरी आहे. अगदी 2 तासाचा का प्रवास असेना, पण मुलांना बाहेर गेल्यानंतर भूक लागतेच, त्यामुळे आम्ही एक छोटासा स्टॉप घेतला. इथल्या गॅस स्टेशन्सवर ही अशी कन्व्हिनियन्स स्टोअर्स असतात. त्यातलं हे जे आहे ते वावा. जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मी हे स्टोअर बघितलं होतं आणि त्याचं नाव ऐकून मला हसायलाच आलं होतं आणि गंमत वाटली होती की ह्यांनी वावा असं कसं काय नाव ठेवलं आहे. पण हे स्टोअर खरंच खूप छान आहे, कारण इथे कॉफी, ब्रेकफास्ट आयटम्स, त्यानंतर स्नॅक्स वगैरे सगळंच मिळतं. आणि अशा स्टोअर्समध्ये वॉशरूम्स पण असतात, त्याही तुम्ही यूज करू शकता. थोडेफार स्नॅक्स वगैरे आम्ही घेतले आणि परत निघालो. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की हा डोंगराळ भाग आहे, जाता जाता मला हे असे खडकांचे थर दिसले, खूप छान दिसत होतं ते. आणि सगळीकडनं तुम्ही बघताय की किती घनदाट अशी झाडी आहे, पूर्ण जंगलच म्हणलं पाहिजे. खूप छान दिसत होतं. अशी सगळीकडनं गर्द हिरवी झाडी आणि मधनं मस्त नदी वाहतीये, किती नेत्रसुखद आहे. हा असा मस्त नजारा एन्जॉय करत करत आम्ही Pennsylvania मध्ये पोचलो. आम्ही चाललो त्या रस्त्यावर अजिबातही ट्रॅफिक नव्हतं, पण जर तुम्ही डाव्या साईडला बघितलं तर तिथे भयंकर ट्रॅफिक होतं. आणि फायनली आम्ही पोकोनो माउंटन्समध्ये एंट्री केलेली आहे. Pennsylvania मध्ये हे डाव्या हाताला जे तुम्हाला दिसतंय त्या टॉवरच्या तिथे हे आहे हार्ले डेव्हिडसनचं शोरूम, जिथे हा अमेरिकेचा झेंडा लटकतोय.
ते दिसताना बाहेरनं खूप छान दिसतं आणि माझी खूप इच्छा आहे की त्याला एकदा तरी व्हिजिट करावं. तर बघूयात आता या ट्रिपमध्ये ती व्हिजिट होतीये का. जर आम्ही तिथे गेलो तर अर्थातच तुम्हालाही मी ती दाखवणार आहे. मस्त गप्पा टप्पा करत, बाहेरचा नजारा एन्जॉय करत आम्ही ऑलमोस्ट आता आमच्या Airbnbच्या जवळ पोचलेलो आहोत. पाऊस पडून गेल्यामुळे हवेत एक गारवा निर्माण झाला होता. पाऊस थांबलाय असं म्हणेस तोपर्यंत परत थोडेसे थेंब पडायला लागले होते आणि जाता जाता ही खारुताई मला दिसली. गाडी थांबवली आम्ही आणि खूप झूम मारून तिचा व्हिडिओ घेतला, कारण तिच्या जवळ जर मी गेले असते तर ती अर्थातच पळून गेली असती. आणि दुसरी एक खारुताई या टिंपावर बसली होती, पण या आपल्या नेहमीच्या ज्या खारुताई असतात तशी मला वाटली नाही. या दोन्ही अशा काळ्या कुळकुळीत होत्या. आणि समोरचा नजारा तुम्ही बघा, इतकं भारी वाटत होतं. एकतर वेदर खूप छान होतं आणि मस्त असा लेक आणि त्याच्यातनं उडणारं कारंजं आणि तिथे मस्त अशा दोन खुर्च्या ठेवल्या होत्या. असं वाटत होतं लगेच जाऊन बसावं, पण रिपरिप पाऊस चालू होता आणि आम्हाला घर बघायची पण एक्साइटमेंट होती, कारण आम्ही जे घर बुक केलं होतं त्याच्यामध्ये एक स्पेशल गोष्ट होती, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर असा आमचा 2 तासाचा प्रवास कसा झाला हे आम्हालाच कळलं नाही आणि आता फायनली आम्ही घराच्या जवळ पोचलेलो आहोत. मला खात्री आहे माझ्यासारखीच तुम्हालाही हे घर बघण्याची उत्सुकता असेल, हो ना? पण आता थांबते आणि पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की घर दाखवते, त्यामुळे पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. भेटूयात मग लवकरच. धन्यवाद.